विनोद सम्राट आचार्य पी. के. अत्रे म्हणजे प्र. के. अत्रे यांच्याबद्दल म्हणजे घडलेली घटना आहे ती विनोद म्हणून सादर करत आहे मी. की आचार्य अत्रे हे एका खासदाराला गाढव म्हणतात. तर तो माणूस म्हणजे खासदार असतो, तो चिडून अत्रे यांच्या विरुद्ध खटला भरतो. तर निकाल आचार्य अत्र्यांच्या विरुद्ध लागतो साहजिकच. पण ते जाता जाता जजला विचारतात, म्हटलं म्हणे, जज साहेब, जज साहेब, तुम्ही मला शिक्षा देतात खासदाराला गाढव म्हणून म्हटलं म्हणून, तर गाढवाला खासदार म्हटलं तर चालेल का? जज म्हणजे त्याला काही हरकत नाही, गाढवाला तुम्ही खासदार म्हणा ना, त्यात काय एवढं. बाहेर येतात, खासदार पण बाहेर उभा असतो, अत्रे बाहेर येतात. तो खासदार खुशीत बघत असतो त्यांच्याकडे विजयी मुद्रेने की मी विजयी झालो. अत्रे त्याच्याजवळ येतात आणि नमस्कार करतात. नमस्कार म्हणे, खासदार साहेब नमस्कार. जोरात म्हणतात बरं का, खासदार साहेब नमस्कार. त्या खासदाराला आठवलं की यांनी म्हटलेलं गाढवाला खासदार म्हटलं तर चालेल का?